सुप्रसिद्ध पार्श्वगायिका मेलोडी क्वीन आशादिदी भोसले यांच्या त्र्याण्णव्या जन्मदिवसानिमित्त संगीत साधना कराओके क्लबच्या वतीने "चुरा लिया है तुमने जो दिल को" या शीर्षकाअंतर्गत भव्य कराओके गीत गायनाचा रंगारंग कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये आशा भोसले यांनी गायलेल्या अजरामर गीतांची सुमधुर आणि विविधतापूर्ण गीतांची प्रस्तुती देण्यात आली. कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून राजापेठ पोलीस स्टेशनचे ठाणेदार पुनीत कुलट, शहरातील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय बक्तार आणि प्रसिद्ध गायक राजकुमार निंबोरकर प्रामुख्याने उपस्थित होते. क्लबचे सदस्य कैलाश तिवारी यांचा सुद्धा जन्मदिवस त्या दिवशी असल्याने त्यांच्या हस्ते आशा भोसले यांच्या वाढदिवसाचा केक कापण्यात आला. कार्यक्रमाचे टायटल सॉन्ग "चुरा लिया है तुमने जो दिल को" हे गीत चंद्रकांत पोपट आणि आणि कोमल जसापारा यांनी सादर करून संगीत कार्यक्रमात रंगत आणली. यावेळी एकाहून एक सरस गीतांच्या सदाबहार मैफिलीने आशा भोसले यांच्या अजरामर गीतांचा नजराणा प्रस्तुत करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान उत्कृष्ट गायनासाठी दहा पुरस्कार तसेच उत्कृष्ट फिल्मी वेशभूषेकरिता दहा पुरस्कार घोषित करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कल्याणी मुदलियार यांनी केलं असून हा संगीत मैफिलीचा सुरेल मेळ घडवून आणण्याकरिता संगीत साधना कराओके क्लबचे संचालक चंद्रकांत पोपट, सहसंचालक सुरेश वसानी, क्लबचे केअरटेकर दीपक धानोरकर आणि कोमल जसापारा यांनी परिश्रम घेतले. Bureau report, R C N news.